तर नमस्कार मंडळी, बघा आज अ, थोडं काम होतं ना आपल्या बाहेर जायचं आपल्याला, त्यामुळे आज कॉलेजला सुट्टी मारली बघा. ते काम तर झालं आपलं, आता आज एक काम आहे आपल्याला, त्यासाठी चालली आता आपली तयारी. बघा इकडे मम्मीच्या हातापाय धुणं चाललेत, इकडे पप्पा बसलेत बाहेर उन्हाला जेवायला, थंडी वाजून राहिली पप्पाला तर पण चाललेलं तयारी, आता निघायचंच आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मंडळी, कळेनच तुम्हाला आपण कुठं चाललेलो आहे. तर तर बघा मंडळी, आपल्याला निघायचं आहे ना, मस्त कपडे वगैरे घालून मी पण तयार झालेलो आहे आता. आणि इकडे आपला हिटलर पा, हिटलर पण सजून तयार आहे. स- साडी कशी ऑर्डर आली सांगा मंडळी, कारण ती साडी मी दिली मम्मीला आणून. ते क- कशा होती ती पेटी पण ठेवलेली आहे ना, पेटीतून काढून आणून मी दिली. तर साडी कशी ऑर्डर आली नक्की सांगा मंडळी. इकडे युवा राकडा घेऊन आलेला आहे, तर एक जरा दोन दोन घास खाऊन जातात आता आम्ही पण. बघा मंडळी, मी रेडी होऊन निघलो आता, गाडीची चावी आपल्या हातात आहे, बस गाडीला किक मारली की आपल्याला निघायचंच आहे. तर हे बघा, तर आपला हिटलर पण तयार झालेला आहे, निघलो आता आम्ही.
चला आता कुठं चाललो तर आम्ही, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, माहीत पडेल तुम्हाला कुठं चाललो तर.
हम्म. आता चला मग आपण डायरेक्ट तिथं जाऊ, आता तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
हा आपण आलो कुठं, आपण आलो पहा आपण आता इथं त्या दादाला भेटायला जायचंय आपल्याला, है ना?
हा तर आता आपण बघा मंडळी जीवलग हॉटेलवरती तर आपण आलेलो आहे अविनाश दादाला आणि वहिनीला भेटायला. तर चला मंडळी आतमध्ये जाऊ आपण, भेट घेऊ त्यांची, तुम्हाला पण दाखवू. चला या मंडळी, अशी हॉटेल आहे दादांची.
चल.
इकडं फॅमिलीसाठी सिटिंग एरिया आहे, मस्त गार्डन टाईप बनवलेलं आहे इकडं. तर मंडळी बघा इकडं हिटलर मम्मीनं काय बाजार आणलाय, काय काय आणलं रे मा?
आपण गेलो होतो ना तिकडे, तुम्हाला म्हणलं होतं चला आपण कुठं चाललो दाखवतो. तर येता येता बाजारातून आलो, मला आणा थोडा थोडा भाजीपाला
हम्म हम्म
आणलाय. भाजीपाला काय काय आणलंय भाजीपाल्यात?
काय काय आणले?
कांदे आणले,
हा
कांदे आणले,
हम्म हम्म
आण त्याला.
कांद्याची पात आणली.
हम्म
तू मारून
काय नाही आणलं दुसरं म्या,
काऊन?
काय हिरवाच भाजीपाला आहे सगळा, त्याच्यामुळं कांद्याची पात आणली, कांदे आणले आणि हे आपले मसाले आणले, भाजाय भुजाय मसाले आणले थोडे थोडे, आणि चिवडा आणलाय खायला,
हा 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 अच्छा. हम्म
कचोरी आणली खायला.
हम्म हम्म खायची ना, भूक लागली.
हे काय खायची का तुला?
आणि मी मी म्हणलं काऊन आणलं? आता आता का आणलं?
का काय आणायचं होतं?
त्याला खायची होती जिलेबी, जिलेबी नाही आणली आज.
होय
त्याला म्हण
हा
जुलाबी खायची?
हा.
हे पा कचोरी आणली मस्त, आता कचोरी खायची. आणि चिवडा पण आणलाय.
हो, चिवडा पण आणलाय.
हा
हम्म
पप्पाला जिलेबी खायची होती म्हणून ते आणलीच नाही जिलेबी.
हम्म
आम्हाला नव्हतं माहिती, आम्हाला नाही आवडत गोड, त्याच्यामुळे आम्ही आणलं नाही. आम्हाला काय माहिती याला जुलाबी खायची तर
हम्म हम्म
ते म्हणले होते मागून आवाज द्यालता.
बेलता.
खारा नाही.
बरं जाऊ दे आता, दुसऱ्या बारची ना आणू त्याच्यासाठी जुलाबी.
झालं, या मंडळी कचोरी खायला. हो.
गेलो होतो पा, त्याच्या मागे एवढे कस्टमर होते, हॉटेल आहे त्याची, तिथं जास्त लयच मोठी गर्दी झालेली होती, त्याला काय बोलायला टाइम भेटला नाही आपल्याला.
मग कोणाला भेटायला गेलतो आपण?
आपण भेटायला गेलो होतो रुपाली ताई
आणि अविनाश आला.
अविनाशला, अविनाश आणि रुपाली यांना भेटायला गेलो होतो.
हम्म. तर मंडळी आप <coughs> आपण गेलतो अविनाश दादा रुपाली वहिनीला भेटायला. तर रुपाली वहिनीचं काय नव्हतं, <coughs> रुपाली वहिनी नव्हत्या हॉटेलवरती. अविनाश दादा होता. तर दादाच्या मागे एवढे कस्टमर होते मंडळी, दादाचं तोंड पण दिसत नव्हतं. तरी दादाला आपण दोन शब्द बोलून आलोच बघा वापस. हॉटेल टाकले दादा आता नवीन नवीन ओपनिंग केलं, त्यामुळे खूप गर्दी आहे सध्या दादाकडे, खूप कस्टमर येऊ राहिले. दादा तोंड पण दिसत नाही त्याच्यामुळे.
तर त्याला एक व्हिडिओ घ्यायला टाइम नव्हता.
हम्म
एक व्हिडिओ घ्या म्हणलं त्याच्यासोबत, तर त्याला काय व्हिडिओ घ्यायला टाइम नव्हता.
व्हिडिओ काय फोटो पण काढणे नाही झाला दादासोबत.
हा तर ते म्हणे तुम्हाला जालन्याला भेटायला येईन म्हणे मी.
तर हा दादा म्हणे
आम्ही इथून तिथं गेलो तर त्याला एक व्हिडिओ काढणं झाला नाही. ते आपल्याला जालन्याला भेटायला येणार आहे, समजून घ्या तुम्ही काय येतं. आणि सगळे सारखे नसतात बरं, सगळे सारखे जे आपण इच्छा करून ज्याच्याकडे जातो ते मा जसं ज्याच्याकडे आपण गेलो तसंच आपल्याला समोरचं पण भेटन असं कधीच होऊ शकत नाही.
हम्म असं नाही नाही आपण सोनीच्या मम्मी पप्पाकडे गेलतो ना मंडळी, एवढे हा
खास खासच प्रेमाळू माणसं खास आहेत ते.
हा एवढा मस्त स्वभाव त्यांचा बोलायला चालायला. आणि जेव्हा आपण पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलतो आपल्या चॅनलच्या बाऱ्यात सांगायला विचारायला त्याला, तेव्हा त्या काकाने इतकं मस्त प्रोत्साहन केलं मंडळी आपल्याला. आज जेवढं काय आपले चालू आहे, जेवढं व्ह्यूज होतात, तुम्ही आपल्यासोबत जे आलेले ते एवढे मंडळी, खास त्यामुळे मोठा वाटा त्या काकाचाही, खास त्या काकामुळे आपलं एवढं झाले.
हा खास त्यांच्यामुळेच आमचं चॅनल समज जे बी आता आपले जेवढे पण सबस्क्राईब झालेत तेवढे पण खास त्या भाऊमुळे आहेत.
हा हा काकांमुळे म्हणजे खरंच खूप छान स्वभाव आहे म्हणजे मम्मी पप्पा त्यांचा चांगला काका म्हणजे आत
त्या ताईमुळं आणि त्या भाऊमुळंच आज आमचा समज व्हिडिओ आम्ही जे जे चॅनल जर आम्ही चालू केला असेल तर त्यांच्यामुळेच केले. मी त्यांचे व्हिडिओ मला खूप जास्त आवडायचे, मी त्यांचे व्हिडिओ पाहायचे, त्यांचे व्हिडिओ पाहून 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 माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसाची इच्छा होती, पण ते काय जाण्याचं आमचं होतच नव्हतं.
हा
जायचं म्हणलं काही अडी अडचणी यायच्या, काही अडी अडचणी यायच्या. पण त्या दिवशी अचानक माझी पोत हरपली आणि मी रडत पडत बसल्यामुळं त्याला काय वाटलं मग मी आज दिवसभर अशीच रडत बसन. त्याच्यामुळं म्हणे मग मी चल आपण आज त्या काकाला भेटूनच येऊ, चल म्हणे जाऊच भाऊला भेटायसाठी. आम्ही त्या दिवशी पहिले तो दिवस चांगला, एक तर पोत हरपली म्हणून नाराजीचा पण होता आणि भाऊला भेटायला गेलो म्हणून खुशीचा पण होता.
हम्म म्हणजे त्यांच्याकडे बघूनच चॅनल सुरू केलंय आणि आजच चॅनल त्यांच्यामुळेच चालू आहे, कारण इतकं मस्त काकाने मोटिवेशन दिलं ना आपल्याला, त्याच्यामुळे चॅनल चालू आहे. आणि आज सकाळी बरं आपण त्याला फोन लावला होता, दहा मिनिटं बोलले काका, पण मस्त बोलले ते, सगळं समजून वगैरे सांगितलं परत युट्यूबचं, मस्त बोलले काका.
काही पण अडचण आली ना तर आपण द्यायला कॉल केला तर पटकन फोन पण उचलतेत, थोडी माहिती पण देते, सांगतेत पण.
हा
तर तसंच इच्छा घेऊन सनी आपण कोणाला तरी भेटायला आज पण गेलो होतो पण हा तसंच का तसंच विचार करून सनी त्याला पण दुसऱ्याला पण भेटायला आपण असंच गेलो होतो, पण ते काय आपलं पूर्ण झालं नाही. असं नसतं की सारे सारखेच भेटतील म्हणून असं नसतं, हे पाच बोटं सारखे नाही आहेत, ते खरंच आहे.
जाऊ द्या मंडळी, कोणाची निंदा वगैरे करायची नाही आपल्याला. ते आता झाले ते किती आठशे नऊशे होत आले आपले. एवढं तुम्ही पाहताय आम्हाला तीन चार महिन्यापासून तुम्ही आम्हाला पाहताय, तुमच्यामुळे पण तुमचा पण खूप मोठा वाटा आहे बरं का मंडळी. तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय म्हणून आम्हाला पण जास्त पण मोटिवेशन भेटतीये, त्याच्यात तुमचा पण वाटा खूप मोठा आहे. ते सांगायचं कोणाची निंदा वगैरे करायची नाही आपल्याला, फक्त तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण तुम्ही बघताय म्हणून सगळं आहे. तुम्हाला सांग मला वाटलं.
निंदा म्हणून नाही करू राहिलो आपण, एक तुम्हाला मी सांगू राहिले, तुमचा तर सपोर्ट, तुमच्या सपोर्टामुळेच तर आपलं सगळं चालू आहे.
हा हा तेच ना.
तुमचा सपोर्ट आहेच पाठीशी, असाच सपोर्ट राहू द्या, आपले पण पुढं होऊनच जाणार, होणारच आहे चॅनल, चालणारच आहे आपलं.
चला आता चहा पाणी करायची आपल्याला, आपण तिकडून आलेलो आहे, ला- लांबचाच प्रवास होता जरा, थंडी वाजू राहिली.
हा लांबचाच प्रवास होता, बरंच लांब जावं लागते ना, बरंच लांब आहे लगे रामनगरच्या जवळ जवळ आहे साखर कारखाना, रामनगरच्या जवळ जवळच त्यांची हॉटेल आहे.
चला चहा पाणी करायची आता आपल्याला. तर बघा मंडळी, आता जेवण झालेत आपले. आज काय आपण रेसिपीचा व्हिडिओ नाही बनवला.
नाही आज घेतलंच नाही स्वयंपाकाचं, काहीच नाही घेतलं याच्यामध्ये.
हा स्वयंपाकाचा काहीच नाही आज.
याच्यामध्ये सगळं गप्पा छाप्पाच आहे आता, तुमच्यासोबत गप्पाच मारल्या आज, तेवढंच आहे सगळं व्हिडिओमध्ये.
हा.
असाच व्हिडिओ आहे ह्यो. काय झालंय काय माहिती, आपले व्हिडिओ व्हायरल होऊ नाही राहिले, जास्त जास्त यूज येऊ नाही राहिले.
हम्म. पहिल्यापेक्षा लय डाऊन झाले मंडळी व्ह्यूज आपले आता. पहिले वन के टू के चांगले व्ह्यूज होते, आता पाचशे सहाशे व्ह्यूजवर आहेत मंडळी.
काय झालं काय कशामध्ये आमचं थंब हे काय व्हिडिओ आमचे बराबर नाही राहू राहिले का काय, काही सांगा त्याच्यात, आम्ही काहीतरी सुधरू त्याच्यात, काय कमी पडू राहिले तर, है ना.
हम्म. हो नक्की सांगा म्हणून तसं काही असलं तर. बघा आता काय आलूची भाजी बनवली होती आज, तेच खाल्ली. आता जेवण वगैरे आमचे झालेले आहेत. एका काकूची कमेंट आली आपल्याला की मम्मीला हिटलर हिटलर नको म्हणून. एका अर्ध्या वेळेस मजाक मजाक ठीक आहे म्हणतात, पण आता नको म्हणून म्हणतात.
हाव का,
हां
तुला पटतंय तू म्हणतोस बापा, त्याला सांगणारच झालं ना त्या नको म्हणू म्हणून, तुला आवडू राहिलंय म्हणायला, तू लागलास म्हणायला.
जसं तू इच्छा. काय सांगावं आपण, एकदा सांगतो दोनदा सांगतो, त्यानं सुरूच केलंय.
बघू हम्म.
तू काय म्हणा मन बापा, आहे का नाही?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
टलर हिट हिटलर
तो तोंडाचा अंधार पडायलाय का काय मला, आहे
हा या का.
टलर हिट.
का नाही? चला आपल्या व्हिडिओमध्ये काय चुकतंय, काय हे वाटतंय काय नाही, बऱ्याच आपल्याला यूज कमी झालेले आहेत, काय आहे काय नाही तुम्ही सुधारायसाठी नक्की कमेंटमध्ये सांगा, बदल करू आम्ही त्याच्यामध्ये पण, काय चुकतंय काय नाही तर.
हा.
चला बाय बाय.